REPORTER CLUB चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण वाई सुरूर या पाचगणीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावरती आहोत. या रस्त्यावरती दिवसेंदिवस वाहतूक वाढत आहे. पुणे, मुंबई या भागातून येणारे जे दुचाकीस्वार आहेत सुसाट वेगाने वाहन चालवत असल्यामुळे यांच्यावर कोणाचाही निर्बंध नाही आहे आणि यामुळे या रस्त्यावरती वारंवार अपघात घडत आहेत. अनेक वेळा लोकांना इथे प्राण गमवावे लागले लागत आहेत. अनेक वेळा या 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 रस्त्यावरती दुकान दुर्घटना घडलेल्या आहेत. <clears throat> तर आपण अशीच एक दुर्घटना आज दुपारी या ठिकाणी घडलेली आहे. या रस्त्यावरती बिलकुल डीमार्टच्या समोरच्या रस्त्यावरती डीमार्ट जे आहे या ठिकाणी शॉपिंग शॉपिंग मॉल आहे, या मॉलच्या समोरच ही घटना घडलेली आहे. असं सांगितलं जातं या तिथं जे प्रत्यक्ष ठिकाणी जे दुर्घटना बघणारे जे प्रवासी होते किंवा जे काही इथे नागरिक उपस्थित होते त्यांनी असं सांगितलेले की हा जो वाहन चालक आहे अतिशय वेगाने तिकडनं येत होता. जो चालक आहे किंवा हा जो तरुण आहे सरळ या वडाच्या झाडावरती येऊन पडलेला आहे आणि या थोडासा हे झालेला आहे कोम्यात गेला.
एवढं का रश ड्रायव्हिंग करून कधी झालंय? सकाळी
आता झालं दीड वाजता.
कोणाला ठोकला की झाडाला ठोकला?
नाही ना, डायरेक्ट बॅलन्स गेला.
झाडाला ठोकला.
तर आपण पाहत आहोत या रस्त्यावरती अशा घटना वारंवार घडत आहेत आणि याकडे कोणत्याही अधिकारीचं, कर्मचाऱ्यांचं, प्रशासनाचं कोणाचंही लक्ष नसल्यामुळं हे सुसाट वेगाने येणारे जे वाहन चालक आहेत या यांच्यावरती कोणाचाही निर्बंध नाही आहे. त्यामुळं अशी मागणी इथून होत आहे की अशा ज्या सुसाट वेगाने चालवणारे जे वाहन चालक आहेत यांच्यावर कडक कार कारवा कारवाई झाली पाहिजे. प्रशासनाने याच्यावरती कायदेशीर कारवाई केली पाहिजे अशी मागणी वारंवार या प्र स्थानिक लोकांची होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अपुरा रस्ता आहे आणि वाहनांची रहदारी अतिशय जास्त प्रमाणात वाढलेली आहे. त्यानंतर शुक्रवार, शनिवार, रविवार हा सुट्टीचा दिवस असतो. आजही या ठिकाणी एकतीस डिसेंबर असल्यामुळं इयर एंडिंग आहे, वर्ष अखेर आहे. या वर्ष अखेरसुद्धा या ठिकाणी येणारे जे पुणे, मुंबई या इतर भागातून जे काही हौशी प्रवासी आहेत, जे पर्यटक येत आहेत, या पर्यटकांच्या रांगाच्या रांगा, वाहनांच्या रांगाच्या रांगा इथे लागत आहेत. यामुळे या ठिकाणी अनेक वा दुर्घटना घडत आहेत. त्यासाठी या ठिकाणी प्रशासनाने नियोजन केले पाहिजे, काहीतरी व्यवस्थित तरतूद केली पाहिजे, जेणेकरून इथं येणारे जे वाहन चालक आहेत त्यांच्यावरती निर्बंध राहिलं राहिलं पाहिजे आणि अशा दुर्घटना टाळल्या पाहिजेत. तरी आपण अशा प्रकारे प्रशासनाकडून अपेक्षा करू की अशा प्रकारच्या दुर्घटना पुन्हा घडू नये. पाहत राहा reporter news channel. Deepraj Gaikwad, Satara प्रतिनिधी.
ते दांड सुटले.